सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की आपल्या शरीरातील नाभी ही केवळ शरीराचा एक भाग नसून जीवनाची गुरुकिल्ली आहे असे म्हटले जाते. जेव्हा बाळ आईच्या गर्भात वाढत असते त्यावेळेला त्या बाळाला सर्व पोषण ह्या नाभीतून मिळत असते. असं म्हटलं जातं की आपले नशीब बदलण्यासाठी रहस्य आपल्या नाभीत लपलेलं आहे. शास्त्रामध्ये याचा उल्लेख आहे. भगवान विष्णूंच्या नाभीतून एक कमळ निघाले होते आणि त्याच कमळावर भगवान ब्रह्म ब्रह्म प्रकट झाले, ज्यांच्यापासून संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली. कल्पना करा की सृष्टीची सुरुवात जिथे झाली तिथे किती अद्भुत रहस्य लपलेले असेल. आता मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे जो तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी केला तर जीवनाची दिशा नक्कीच बदलू शकते, ज्याने तुमच्या आयुष्यातील दुःख, संकटे सर्व काही हळूहळू नाहीसे होतील. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या पाठी राहील. घरात तुमच्या सुखसमृद्धी भरभराट नांदेल. असं वाटणार नाही की आपल्या घरात कधीही कसली कमी आहे. तुमची ऊर्जा ह्या नाभीमुळे नक्कीच जागृत होईल. संपूर्ण विश्वाच्या शक्ती तुमच्याकडे आकर्षित झाल्या जातील. हा जो उपाय आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा जो उपाय आहे हा नाभी जो आपला केंद्र आहे, शरीराचा केंद्रबिंदू असं सुद्धा सांगितलं जातं नाभी, ह्या नाभीवर आपल्याला एक उपाय करायचा आहे. अतिशय सुंदर आणि प्रभावी असा हा उपाय आहे. कुठल्याही वेळेला तुम्ही करू शकता असं नाही, तर हा फक्त रात्रीच तुम्ही उपाय करायचा आहे. तुम्हाला ह्या उपायासाठी आपल्या घरात जर का ज गंगाजल असेल तर ते गंगाजल लागणार आहे. अगदी नसेलच तर तुम्ही शुद्ध पाणी घेऊ शकता, परंतु आग्रह राहील की ह्या उपायासाठी नक्कीच तुम्ही गंगाजलाचा वापर करा. हा उपाय कुठल्याही मंगळवारी किंवा बुधवारी रात्री तुम्ही करू शकता. रात्री झोपताना सरळ झोपायचं आहे आणि झोपल्यानंतर सरळ झोपल्याच्या नंतर आपल्या नाभीवर सर्वात पहिले आपला उजवा हात ठेवायचा. उजवा हात ठेवल्याच्या नंतर तुम्हाला अकरा वेळेला एक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही मंत्र व्यवस्थितपणे सांगते. हा उपाय आहे तो तुम्ही एकवीस दिवस सतत करायचा आहे. कुठल्याही आर्थिक अडचणी किंवा कुठलीही अडचण असेल तर ती अडचण दूर करायचं काम हा उपाय करणार आहे. तर असे दोन शब्द आहेत जे अतिशय महत्त्वाचे आहेत. आपल्या हिंदू संस्कृतीत भरपूर सारे स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, हे अतिशय प्रभावी आहेत आणि आपण जर का भक्तीने त्याचे त्याचे वापर केले तर आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात बरेच काही चांगले बदल आपल्याला पाहायला मिळतात. उजवा हात नाभीवर ठेवा आणि दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वासानंतर एक तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम रीम. ओम रीम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पहिला दीर्घ श्वास घ्यायचा आणि त्यानंतर श्वास सोडताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. असं तुम्हाला सात वेळा करायचं आहे.
दीर्घ श्वास घ्यायचा. दीर्घ श्वासानंतर जो श्वास तुम्ही सोडणार आहात त्यावेळेला तीन वेळेला ओम ह्रीम हा मंत्र म्हणायचा. असं तुम्हाला सात वेळा करायचं आहे. पुन्हा एकदा मी सांगितलेलं व्यवस्थित ऐका आणि कल्पना करा की नाभीतून सोनेरी प्रकाश बाहेर पडत आहे आणि शरीरातील प्रत्येक आजार कळत नकळत आपल्यापासून लांब गेलेले आहेत. शरीरातील सर्व वेदना निघून गेलेल्या आहेत किंवा तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला इच्छा म्हणायची आहे. जी पण कुठली असेल, तुमच्याकडे पैसे नसतील किंवा काहीही तुमची कुठलीही इच्छा असेल ती इच्छा तुम्ही अगदी त्याच वेळेला चित्र रेखाटायचं आहे आपल्या डोळ्यासमोर. आणि बघा, हा ज्या वेळेला तुम्ही मंत्र म्हणतील आणि हा एकवीस दिवस तुम्ही उपाय करतील त्यावेळेला तुमच्या मनातली कितीही कठीण इच्छा असू दे, कुठलीही इच्छा असू द्या, ज्या चांगल्या आहेत, कुठल्याही इच्छा चांगल्या असतील त्यासाठीच असे उपाय करू शकता. तर असे उपाय केल्याने आपल्या अगदी कुठल्याही प्रकारच्या ज्या काही अडचणी आहेत किंवा काही आपल्या जीवनात कुठल्याही प्रकारच्या अडचणी तर असतील किंवा आपले भाग्य जे आपल्याला साथ देत नसेल ते भाग्य तुम्हाला साथ देईल. आणि ज्या पण काही तुमच्या मनातल्या इच्छा आहेत, तुमचं लग्न असू द्या, तुमचं तुमचा व्यापार व्यवसाय असू द्या किंवा तुमचा कुठलाही असा एखादा जुना जरी एखादा व्यवसाय असेल तो चालत नाही आणि तो तुम्हाला पुन्हा स्टार्ट करायचा आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, हा जो उपाय आहे हा नाभीवर हात ठेवूनच करायचा आहे आणि एकवीस दिवस करायचा आहे. अगदी व्यवस्थितपणे करा आणि त्यानंतर पहा तुम्हाला लगेचच ह्या उपायाचा रिझल्ट हातात मिळेल. आजचा छोटासा व्हिडिओ ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.